कर्ज घेताना एका सहीमुळे होणारा हजारो रुपयांचा खर्च वाचवायचा आहे का? कधी विचार केलाय की सरकारी योजनेतल्या एका लहान बदलामुळे थेट दोन ते पाच हजार रुपये वाचू शकतात?
हो, आणि आज आपण याच विषयावर बोलणार आहोत.
आजच्या भागात आपण बघणार आहोत की महाराष्ट्र सरकारचा शेतकऱ्यांसाठीचा हा नवीन निर्णय नक्की आहे तरी काय?
आणि हे मुद्रांक शुल्क म्हणजे नेमकं काय? दोन लाखांपर्यंतच्या कर्जावर ते शंभर टक्के माफ कसं होणार आहे?
शिवाय कोणकोणत्या कागदपत्रांवरही सूट मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा लाभ घेण्यासाठी सोपी स्टेप बाय स्टेप प्रक्रिया कोणती?
बरोबर.
आणि हो, अशीच उपयुक्त आणि फुकट कायदेशीर माहिती हवी असेल तर आपला महसूलशाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण आम्ही कोणताही सल्ला देण्यासाठी शुल्क घेत नाही.
आणि हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच आम्ही अर्ज करण्याची एक सोपी पद्धत सांगणार आहोत.
जी खूप उपयोगी पडेल. चला तर मग सुरू करूया. माझ्या ओळखीचे एक शेतकरी आहेत, सोलापूरचे रमेश भाऊ. त्यांना ट्रॅक्टरसाठी दीड लाखांचं कर्ज हवं होतं.
हम्म.
पण कागदपत्रांवर लागणारा तो स्टॅम्प ड्युटीचा खर्च त्यांना खूप मोठा वाटत होता.
हो, साहजिक आहे.
त्यांनी आपल्या महसूलशाही चॅनलवरचा एक व्हिडिओ पाहिला आणि त्यांना या नवीन योजनेबद्दल कळलं. आज त्यांचा तो खर्च पूर्णपणे वाचला आहे.
बघा, माहिती असण्याचा किती फायदा होतो.
रमेश भाऊंसारखीच महसूल आणि कायद्यांबाबत विश्वसनीय माहिती हवी आहे का? मग आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. सर, सर्वात आधी आमच्या शेतकरी बांधवांना सोप्या भाषेत सांगा, हा मुद्रांक शुल्क माफीचा नेमका निर्णय आहे तरी काय आणि तो कधीपासून लागू होणार आहे?
हो, अ, त- चांगला प्रश्न आहे. बघा, महाराष्ट्र शासनाने एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून शेतकऱ्यांसाठी दोन लाख रुपयांपर्यंतच्या शेती कर्जावरील मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी शंभर टक्के माफ केली आहे.
शंभर टक्के?
हो, पूर्णपणे. हा निर्णय महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न मधल्या कलम नऊ नुसार घेतलाय.
ओके.
गंमत म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये आधी एक पॉईंट पाच लाखांची शिफारस होती, पण सरकारने आता ती मर्यादा दोन लाखांपर्यंत वाढवली आहे.
जवर. पण अनेकांना मुद्रांक शुल्क किंवा स्टॅम्प ड्युटी म्हणजे काय हेच नीट माहीत नसतं. हा नेमका काय प्रकार आहे आणि तो शेतकऱ्यांसाठी ओझं का ठरत होता?
बरोबर. सोप्या भाषेत सांगतो, कोणताही कायदेशीर दस्तऐवज म्हणजे समजा कर्ज करार, त्याला सरकारी मान्यता देण्यासाठी जे शुल्क लागतं ती म्हणजे स्टॅम्प ड्युटी.
अच्छा.
उदाहरणार्थ, दोन लाखांच्या कर्जावर साधारणपणे हजार ते पाच हजार रुपये खर्च यायचा, जी रक्कम आता थेट वाचणार आहे.
अरे वा!
आणि इथे क्विक फॅक्ट सांगतो, महाराष्ट्रात दरवर्षी सुमारे पन्नास लाख शेतकरी कर्ज घेतात.
पन्नास लाख?
हो, आणि त्यातले जवळजवळ सत्तर टक्के शेतकरी हे छोट्या रकमेचे कर्ज घेणारे असतात.
या निर्णयाचा थेट फायदा या सत्तर टक्के लोकांना होणार आहे.
हे तर खूपच छान आहे. पण सर, लोकांमध्ये एक मोठा गैरसमज आहे की ही माफी फक्त राष्ट्रीयकृत बँकांमधून घेतलेल्या कर्जासाठीच आहे.
अजिबात नाही. माझ्या अनुभवातून सांगतो, हा खूप मोठा गैरसमज आहे.
हो का?
ही सवलत राष्ट्रीयकृत बँका, सगळ्या सहकारी संस्था, जिल्हा बँका, पतपेढ्या आणि अगदी एन बी एफ सीकडून घेतलेल्या शेतीसंबंधित कर्जावरही लागू आहे.
म्हणजे नॉन बँकिंग फायनान्शियल कंपन्यांवर सुद्धा?
हो, फक्त अट एकच आहे, कर्ज शेतीसाठी घेतलेलं असावं.
वाह, भारी माहिती दिलीत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ही सूट फक्त कर्ज करारावरच मिळणार की इतर कागदपत्रांवर आहे? जरा सविस्तर सांगा.
ही सवलत खूप व्यापक आहे. ती फक्त एका कागदापुरती नाही आहे. यात बऱ्याच गोष्टी येतात.
जसं की?
अ, कर्जाची पावती म्हणजे ॲक्नॉलेजमेंट, त्यानंतर वचनपत्र म्हणजे प्रॉमिसरी नोट.
ओके.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गहाणखत म्हणजे मॉर्टगेज डीड, त्यानंतर तारण करार, हमीपत्र आणि शेतकऱ्याचं घोषणापत्र. या सगळ्यावर आता शून्य मुद्रांक शुल्क लागेल.
म्हणजे जवळजवळ सगळ्याच महत्त्वाच्या कागदपत्रांचा समावेश आहे.
हो, ही यादी महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या अनुसूची एक वर आधारित आहे, त्यामुळे ती कायदेशीररित्या पक्की आहे.
तुम्ही कधी स्टॅम्प ड्युटीमुळे कर्ज घेण्याचा विचार पुढे ढकलला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशीच कायदेशीर माहिती सोप्या भाषेत मिळवण्यासाठी महसूल शाही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. सर, आपल्या मागच्या व्हिडिओवर जळगावचे सुनील भाऊ विचारत आहेत की या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा? प्रक्रिया खूप किचकट आहे का?
सुनील भाऊ, अजिबात काळजी करू नका. चला, स्टेप बाय स्टेप बघूया.
हो, ते उत्तम होईल.
पायरी एक, अर्ज करा. तुमच्या बँकेत किंवा सहकारी संस्थेत शेतकरी असल्याचा पुरावा म्हणजे सातबारा उतारा वगैरे, तो जोडून कर्ज अर्ज करा.
ठीक आहे.
पायरी दोन, सवलतीचा उल्लेख करा. कर्ज मंजूर झाल्यावर कागदपत्र तयार करताना मुद्रांक शुल्क माफीचा उल्लेख करायला विसरू नका. तसं तर ई स्टॅम्पिंग प्रणालीत हे आपोआप लागू होईल.
अच्छा, म्हणजे सिस्टममध्येच आहे ते.
हो. तिसरी पायरी, ऑनलाईन नोंदणी. I G R M Maharashtra dot gov dot in या सरकारी वेबसाईटवर नोंदणी करा किंवा जवळच्या तहसील कार्यालयात अर्ज द्या.
आणि शेवटची पायरी?
पायरी चार, कागदपत्रे नोंदवा. माफीचं प्रमाणपत्र मिळाल्यावर कागदपत्रे सब रजिस्ट्रारकडे नोंदणी करून घ्या. झालं काम. ही प्रक्रिया कायद्याच्या कलम तेहतीस ए मुळे खूप सोपी झालीय.
हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल. एक गंमत सांगू का? लोक म्हणतात की जर माझं कर्ज दोन पॉईंट पाच लाखांचं असेल तर दोन लाखांवर माफी मिळेल आणि फक्त पन्नास हजारांवर स्टॅम्प ड्युटी लागेल. थेंबे थेंबे तळे साचे, तसं काहीतरी.
नाही नाही, तसं झालं तर अतिशहाणा त्याचा बैल रिकामा अशी गत होईल.
<laughs> हा एक मोठा गैरसमज आहे. ही माफी फक्त आणि फक्त दोन लाख रुपयांपर्यंतच्या व्यवहारासाठी आहे.
अच्छा, म्हणजे दोन लाखांच्या आतच.
हो, रक्कम दोन लाखांपेक्षा एक रुपयाने जरी जास्त झाली तर संपूर्ण रक्कमेवर म्हणजे अडीच लाखांवर नियमानुसार शुल्क लागेल.
अरे देवा, म्हणजे हा नियम काटेकोरपणे पाळावा लागेल.
अगदी.
या योजनेत शेतकऱ्यांना काही अडचणी येऊ शकतात का? काही संभाव्य आव्हानं आहेत असं वाटतं का? हो, नक्कीच आहेत. पहिलं आव्हान म्हणजे ग्रामीण भागात सगळीकडे ई स्टॅम्पिंगची सुविधा अजून पोचलेली नाहीये.
खरंय.
आणि दुसरं म्हणजे ही माफी एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतरच्या व्यवहारांवरच लागू आहे, जुन्या कर्जांना नाही.
मग यावर उपाय काय?
शेतकऱ्यांनी घाबरून न जाता स्थानिक तलाठी किंवा बँक अधिकाऱ्याची मदत घ्यावी आणि महसूल विभाग लवकरच तालुका स्तरावर जागृती मोहीम राबवेल, त्यामुळे माहिती सगळ्यांपर्यंत पोचेल.
तुमच्या गावात ई स्टॅम्पिंगची सोय आहे का? कमेंटमध्ये गावाचं नाव नक्की लिहा आणि माहिती आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि महसूल शाहीला सबस्क्राईब करा. सर, इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्राचा हा निर्णय कसा आहे? आपण काहीतरी वेगळं केलंय का?
हो, नक्कीच. महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे जिथे दोन लाखांपर्यंत हंड्रेड पर्सेंट माफी आहे.
खरंच?
हो, कर्नाटकात बघा, तिथे एक लाखांपर्यंत फक्त पन्नास टक्के सूट आहे.
हम्म.
गुजरातमध्ये तर फक्त मोठ्या कर्जांना काही सवलत मिळते.
म्हणजे आपलं धोरण जास्त शेतकरी स्नेही आहे.
अगदी. आणि इथे दुसरा क्विक फॅक्ट सांगतो. आधी ही मर्यादा दीड लाख होती, तेव्हा अनेक शेतकरी कक्षेच्या बाहेर राहत होते.
हो, बरोबर.
ती दोन लाख केल्यामुळे आता जवळपास ऐंशी टक्के लहान शेतकरी याच्या कक्षेत येतील. हा खूप मोठा बदल आहे.
आता मात्र बऱ्याच लोकांना फायदा होईल. एखादं खरं उदाहरण सांगू शकाल का, ज्यामुळे आमच्या प्रेक्षकांना याचा फायदा थेट कसा होतो हे कळेल?
हो, एक किस्सा सांगतो. नगर जिल्ह्यातल्या सीताबाईंचा. त्यांना त्यांच्या दोन एकर शेतीसाठी एक पॉईंट आठ लाखांचं पीक कर्ज हवं होतं.
ठीक आहे.
पूर्वी त्यांना गहाणखतावर सुमारे अठराशे रुपये मुद्रांक शुल्क भरावं लागलं असतं. आता ते पैसे वाचले.
हम्म.
पण खरी गंमत पुढे आहे. त्याच वाचलेल्या पैशातून त्यांनी चांगल्या प्रतीचं, जास्त उत्पादन देणारं बियाणं खरेदी केलं.
अरे वा, म्हणजे फायदा थेट शेतीच्या उत्पादकतेवर झाला.
अगदी. तो पैसा वाया नाही गेला, तर तो पुन्हा शेतीतच गुंतवला गेला. हा या योजनेचा खरा विजय आहे.
हे तर खूपच छान उदाहरण आहे. सर, शेवटी शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी या कायद्यात इतर काही महत्त्वाच्या तरतुदी आहेत का, ज्यांची त्यांना माहिती असावी?
हो, नक्कीच आहेत. दोन कलमं खूप महत्वाची आहेत.
कोणती?
पहिलं म्हणजे कलम चौतीस. यानुसार या योजनेअंतर्गत अपुऱ्या स्टॅम्पिंगसाठी शेतकऱ्याला कोणताही दंड लागणार नाही.
म्हणजे चुकून काही कमी जास्त झालं तरी भीती नाही?
बरोबर. आणि दुसरं आहे कलम सत्तेचाळीस. यानुसार प्रक्रियेत काही चूक झाल्यास सरकार जबाबदारी घेते. त्यामुळे शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावं.
हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
तर आज आपण पाहिलं की महाराष्ट्र सरकारचा दोन लाखांपर्यंत मुद्रांक शुल्क माफीचा निर्णय शेतकऱ्यांसाठी किती जास्त फायद्याचा आहे.
हो, आपण पाहिलं की अर्ज कसा करायचा, कोणत्या कागदपत्रांवर सूट मिळेल आणि यातले गैरसमजही दूर केले.
नक्कीच.
शेतकरी बांधवांनो, सरकार योजना आणते, पण खरी ताकद तुमच्या हक्कासाठी जागरूक राहण्यात आहे. हा तुमचा हक्क आहे, तो मिळवा. तुमच्या शेतात हिरवाई नांदो हीच सदिच्छा.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबतचं असंच सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय? मग महसूलशाही हा यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठी आहे. आताच सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि पुढच्या भागात कोणत्या विषयावर माहिती हवी आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो, पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत वारसा हक्काने मिळालेल्या जमिनीच्या नोंदीतील चुका कशा दुरुस्त कराव्यात.
खूप महत्त्वाचा विषय आहे तो सुद्धा.
अधिक माहिती आणि चर्चेसाठी आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
आणि ही महत्त्वाची माहिती फक्त तुमच्यापुरती ठेवू नका.
आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा. आपणही कोणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवा.
बरोबर.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.